डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. महाराष्ट्राचं कुलदैवत आणि प्रतिजेजुरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संगमनेर तालुक्यातील श्री क्षेत्र देवगड येथील खंडोबा देवाची वार्षिक यात्रा उद्या एक फेब्रुवारीला मोठ्या भक्तिभावानं पार पडतीये. उद्या एक फेब्रुवारीला सकाळी हिवरगावमध्ये मानाच्या काठीची आणि पालखीची मिरवणूक होऊन ती देवगड या ठिकाणी आणली जाणार आहे. त्यानंतर खंडोबा देवाची महाआरती, महाअभिषेक होऊन यात्रेला सुरुवात होईल. सकाळी अश्वप्रदर्शनाचं उद्घाटन होणार असून दिवसभर हे अश्वप्रदर्शन सुरू असणार आहे. तर रात्री नऊ वाजता मालती इनामदार यांचा लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम इथं पार पडणार आहे. दोन फेब्रुवारीला मंदिरासमोर वाघ्यांची हजेरी आणि सकाळी नऊ वाजता मालती इनामदार यांच्या तमाशा मंडळाच्या हजेऱ्यांचा कार्यक्रम होणार असून दुपारी तीन ते पाच या वेळेमध्ये कुस्त्यांचा जंगी हंगामा होणार आहे. यात्रेनिमित्तानं खंडोबा देवस्थान ट्रस्ट, यात्रा कमिटी आणि ग्रामस्थ विशेष परिश्रम घेत आहेत. मंदिर परिसर एखाद्या दीपोत्सवाप्रमाणे झगमगताना दिसतोय. तालुक्यातील सर्वात मोठी यात्रा म्हणून या यात्रेकडे पाहिलं जातं. संगमनेर तालुक्यासह जिल्हा आणि परजिल्ह्यातून हजारो भाविक कुलदैवत खंडोबाच्या दर्शनासाठी देवगड या ठिकाणी दाखल होत असतात. या यात्रेला नवसपूर्तीसाठी येणाऱ्या भाविकांची लक्षणीय संख्या असून अनेक भक्त पारंपरिक पद्धतीनं आपले नवस फेडतात.
सकाळी आठ ते आठ वाजता ती काठी पालखीची मिरवणूक या ठिकाणी मुख्य मंदिराकडे येणार आहे. मुख्य मंदिराकडे येऊन त्या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते या ठिकाणी महापूजा होईल. त्यानंतर यात्रेला प्रारंभ होईल आणि सायंकाळी नऊ ते अकरा वाजता मालती इनामदार यांचा लोकनाट्य तमाशा मोफत होणार आहे. यानंतर वाघ्यांचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम सभामंडपमध्ये होणार आहे. उद्या सकाळी वाघ्यांचा जागरण गोंधळाचा हजेरीचा कार्यक्रम होईल. त्यानंतर मालती इनामदार यांचा हजेरीचा कार्यक्रम परवा दिवशी सकाळी होणार आहे. त्यानंतर दोन ते पाच वाजेपर्यंत कुस्त्यांचा जंगी हंगामा होणार आहे. असं वेगवेगळं आयोजन या ठिकाणी देवस्थाननी केलेलं आहे. भाविकांना आम्ही विनंती करतो, आपण सहकार्य करा. या ठिकाणी मोठ्या संख्येनं या ठिकाणी आनंद घेण्यासाठी यायचं आहे. या ठिकाणी खाऊचे स्टॉल लागलेले आहेत, राडगाडगे आहेत, पाळणे आहेत. त्यानंतर या ठिकाणी कटलरीचा, महिलांसाठी कटलरीचा विभाग आहे. सुंदर असं नियोजन देवस्थानच्या मार्फत करण्यात आलेलं आहे. भाविकांना आम्ही पुन्हा एकदा विनंती करतो, आपण या आणि सहकार्य करा.
आम्ही आमच्या परीनं पाणी सगळ्यांच्या सहकार्यानं ग्रामस्थ, ट्रस्ट सगळ्यांच्या सहकार्याने उत्कृ उत्कृष्ट नियोजन केलेलं आहे. आपण भाविकांनी यावं आणि सुखरूप आपल्या घरी जाऊन ट्रस्टीला आणि ग्रामस्थांना सहकार्य करावं, जेणेकरून कोणाला तकलीफ होणार नाही याची आम्ही सुद्धा काळजी घेतोय, डिपार्टमेंट घेतोय, प्रशासन घेतोय आणि भाविकांनी सुद्धा सहकार्य करावं.
आणि त्या यात्रेनिमित्त भाविकांची ग- सुद्धा वर्दळ चालू झालेली आहे आणि यात्रेने जे नियोजन केलेलं आहे आरोग्याचं, बाकीचे सर्व पाण्याचं, रस्त्यांचं पूर्ण नियोजन झालेलं आहे आणि यात्रे यात्रेकरूंना चांगल्या प्रकारे सेवा मिळेल हे आमच्या ट्रस्टीतर्फे आणि गावकऱ्यांतर्फे नियोजन केलेलं आहे. आणि भाविकांना कुठल्याही प्रकारची त्रास न होता त्यांचं योग्य ते दर्शन व्हावं, त्यांना आनंद मिळावा अशा प्रकारे आम्ही देव भाविकांनी त्याच्यात थोडंसं सहकार्य करावे आणि ग्रामस्थांना व ट्रस्टींना सहकार्य करावे.
भाविकांचं श्रद्धास्थान आणि लग्न झाल्यानंतर नवरा नवरी या ठिकाणी दर्शनाला आल्याशिवाय राहत नाही. आज एकतीस एक दोन हजार सव्वीस रोजी यात्रेची पूर्ण तयारी झालेली आहे. एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला सकाळपासून संध्याकाळपर्यंत यात्रेचं नियोजन ट्रस्टमार्फत योग्य रीतीने केलेलं आहे. भाविकांनी या यात्रेचा लाभ घ्यावा आणि आनंद लुटावा अशी ट्रस्टतर्फे नम्र विनंती.
तर सर्वांनी यावं, आनंदात दर्शन घ्यावं, दर्शन बारीत कोणाला अडचण येणार नाही आणि सर्वांनी ब ग्रामपंचायत हिवरगाव पावसा आणि देवस्थान ट्रस्ट यांना सहकार्य करावं, कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी आणि आपण आनंदात दर्शन घ्यावं, द देवाचं दर्शन घ्यावं. जी आपली देवाप्रती जी भावना आहे त्या दृष्टीनं आपण व्यक्तिगत कोणालाही त्रास करू नये आणि सर्वांनी व्यवस्थित सगळ्यांना सहकार्य करावं, इतर भक्तांनाही करावं, ग्रामस्थांनाही करावं आणि ट्रस्टलाही करावं, एवढीच माझी विनंती.
यात्रेच्या निमित्तानं गडाच्या पायथ्याशी आणि परिसरात आधुनिक पद्धतीचे खेळण्यासाठीचे पाळणे, विविध खेळणी, खाद्यपदार्थांचे स्टॉल तसेच विविध प्रकारचे दुकानं थाटले गेलेत. यामुळं लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वच भाविकांसाठी या यात्रेचं आकर्षण वाढलंय.
तर अश्वप्रदर्शनाचं देखील इथं आयोजन केलं गेलंय. भाविकांनी याचाही आनंद घ्यावा. भाविकांच्या सुरक्षेसाठी आणि सुव्यवस्थेसाठी यात्रा कमिटीच्या वतीनं योग्य नियोजन केलं गेलंय, असं आवाहन देवगड देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बाबासाहेब पावसे, सचिव अनिल गडाख, उपाध्यक्ष संतोष पावसे, खजिनदार अण्णासाहेब शिंदे, विश्वस्त सोमनाथ पावसे, गणेश गडाख, मधुकर शिंदे, विकास पावसे, अमिरत येरमल, यात्रा कमिटी आणि हिवरगाव पावसा ग्रामस्थ यांच्या वतीनं केलं गेलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.